जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती नेवासा, नेवासा शाखा घोडेगाव येथील कांदा बाजारभाव शनिवार दिनांक 5 ऑक्टोबर 2024 रोजीचे. आज नेवासा घोडेगाव येथे अंदाजे 22,000 पिशवी म्हणजे 110 गाड्यांच्या जवळपास कांदा आवक आली होती. बाजारभाव पाहूयात तागडमामा यांच्या आडतीवर आज काय कांद्याला बाजारभाव पाहायला मिळाले. फुल गोळे कांदे, जुने कांदे 4400 ते 4500 रुपये असा बाजारभाव 44 ते 45 रुपयापर्यंत भेटला, तर काही अपवाद बकले 46 ते 47 रुपयापर्यंत सुद्धा विकले गेली. मोकल साईज मोठे कांदे 4300 ते 4400 रुपये प्रति क्विंटलपर्यंत विकले गेले, तर मीडियम साईज कांद्यांना 4200 ते 4300 रुपयापर्यंत बाजारभाव होता. गोल्टी कांदा 3300 ते 3800 रुपये प्रति क्विंटल असा बाजारभाव होता, तर गोल्टा कांदा 4000 ते 4400 रुपयापर्यंत विकले गेले. जोड कांदे, बगले कांदे व कमी कलर असलेले कांद्यांना 1200, 1800, 2500 तर 2800 रुपयापर्यंत बाजारभाव होता. कमी कलरवाले कांदे 3200 ते 3800 रुपयापर्यंत विकले गेले, तर अपवाद भाव हे 4600 ते 4700 रुपये असा तागडमामा यांच्या आडतीवरील नेवासा घोडेगाव येथील आपण कांद्याचे बाजारभाव सविस्तरपणे पाहिले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.